राजेंद्र क्लॉथ लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत showroom. Rajendra fashion, Rajendra cloth store, main road, Sangamner.
Kalyan Visakhapatnam राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याच्या अर्धवट कामामुळे वारंवार अपघात होत आहेत. यामुळे संतप्त ग्रामस्थ आणि प्रवाशांनी पालवे वस्तीजवळ अचानकपणे रास्ता रोको आंदोलन केलं. आगसखांड शिवारामधील पाथर्डीकडे येणाऱ्या पालवे वस्तीजवळ रस्त्याचं अर्धवट काम झालंय. या ठिकाणी मोठमोठी खड्डी पडली आहेत. वारंवार छोटे मोठे अपघात होतात. आज याच पालवे वस्तीजवळ टू व्हीलर स्वार अश्रुबा लटपटे व एकोणसाठ राहणार बावी तालुका आष्टी यांची गाडी खड्ड्यामध्ये आदळून अपघात झाला. यामध्ये ते आणि त्यांची पत्नी आशाबाई लटपटे हे दोघेही गंभीर जखमी झाले. पाथर्डीकडून येणारा रस्ता पक्का डांबरी झालाय. वाहनं भरधाव वेगानं खरवंडीच्या दिशेनं जात असताना अचानकपणे येणारे खड्डे चालकाला दिसत नाही. टू व्हीलरचे अपघात होऊन बरेच वाहनस्वार जखमी झालेत. फोर व्हीलर गाडी वेगानं येऊन खड्ड्यामध्ये आदळतात, त्यामुळे गाडीचं मोठं नुकसान होतं आणि गाडीचा ताबा सुटला तर गाडी रस्त्याच्या खाली जाते. वारंवार परिसरामधील नागरिकांनी याची माहिती संबंधित खात्याकडे कळवली, मात्र याची दखल कुणीच घेत नाहीये.
मी ह्याच ठिकाणी राहतोय आणि हा दीड वर्ष झालेत हा रस्ता चालू आहे आणि दीड वर्षापासून ह्या इथून तर एक किलोमीटरपर्यंत रस्ता बंद आहे. हा का बंद आहे हे आम्हाला माहिती नाही, परंतु ह्या ठिकाणी रोज दहा गाड्या पडतात आणि कित्येक जणांचे हातपाय मोडलेत, कित्येक जणांचे तोंड फुटलेत. आणि हे असताना आज बी त्या बाईची ती कंडिशन झाल्यामुळं ह्या पब्लिकने हा रस्ता रोखवलेला आहे. ह्या गावची पब्लिक कमी, बाकीची पब्लिक जादा आहे ह्या ठिकाणी. अशी परिस्थिती आहे. याचं फक्त तुम्ही काय हे रोड व्यवस्थित करून घ्यावं आणि पब्लिकचं नुकसान होऊ नये असा हिशोब आमचा आहे, बाकी काही दुसरं काही हे नाही. बरोबर. दीड वर्षापासून हा रस्ता चालू आहे आणि दीड वर्षापासून ही हीच कंडिशन आहे. तक्रार तक्रार तर भरपूर वेळेस नेत्यांनी केलेली आहे, आम्ही बी केलेली आहे, पण को कॉन्ट्रॅक्टदारांनी मी लक्ष दिलंच नाही. कशामुळे दिलं नाही हे आम्हाला माहिती नाही, असा प्रश्न आहे. बाईक बाईकचा जादा आहे आणि रात्रीच्याला फोर व्हीलरचा जादा आहे. दिवसा बाईक आणि रात रात्रीच्याला फोर व्हीलर, ट्रॅक्टर वगैरे हे सगळं पलटी होतात ह्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी दोन चार गाड्या गेलेल्या आहेत. त्या बघ तिथं ते कोपरा, ब्रिजचा कोपरा आहे, त्या ठिकाणी काही गाड्या गेलेल्या आहेत, चार पाच तरी गाड्या आहेत त्या ठिकाणी जाऊन पडल्या.
सकाळी अकराच्या सुमारास अपघात झाल्यावर संतप्त आगसखांड, अकोले, वाळुंज, फुंदे टाकळी परिसरामधील गावातील जालिंदर इथापे, विशाल बेळगे, निलेश भाबड, डॉक्टर नवनाथ भाबड, भास्कर भाबड, अमोल राख, उद्धव भाबड आदींसह कार्यकर्ते ग्रामस्थांनी आणि प्रवाशांनी रस्ता दुरुस्त करण्याची मागणी करत एक तास रास्ता रोको आंदोलन केलं.
गेली दोन अडीच वर्षांपासून राष्ट्रीय महामार्ग असलेल्या रस्त्याचं काम संथ गतीनं चालू आहे. गेली सहा महिन्यांपासून पूर्ण काम बंदच आहे. अर्धवट ठेवलेली रस्त्याची कामं वाहतुकीसाठी मोठा अडथळा निर्माण करतायत आणि यामुळे अपघात होत आहेत. यामध्ये अनेकांना गंभीर प्रकारची दुखापत झाली आहे, तर काहींना आपला जीवही गमवावा लागलाय. आज अपघात झाला त्या ठिकाणी आतापर्यंत शेकडो वाहन चालक आणि प्रवासी जखमी झालेत. याची दखल घेऊन जोपर्यंत प्रशासन रस्ता दुरुस्त करत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थ आणि प्रवाशांनी घेतला.
ही पालवे वस्ती आणि थपी वस्ती आहे. तर मी इथून दररोज प्रवास करतो पाथर्डी ते आगसखान, माझी गाडी आहे. तर इथं मी दररोज जाता येत आणि पाहतो की लोक कसे जातात. ते मोठी गाडी जर आली तर ती उतरताना तिला त्रास होतोय. त्यानंतर इथं एक एक दिवस मी चाललो होतो पाथर्डीला, तर ऊसाचं ट्रॅक्टर होतं, तर ते पूर्ण आमच्या समोर पलटी झालं. त्याच्यामध्ये त्याच्या खाली जर एक दोन मोटरसायकली सापडल्या असत्या तर याला जबाबदार व्यक्ती कोण हे महत्त्वाचं इथं आहे. आणि त्यानंतर ते ट्रॅक्टरवाल्यांनी इथं एकदम खड्डे केले, ते बुजवले नाही कोणीच. ते आम्ही एक दिवस एक दोन पोरांनी येऊन ते खड्डे बुजवले, मी स्वतः होतो त्याच्यामध्ये. इथनंच आम्ही खोरे ते आणले, बुजवले आणि त्यानंतर परत हे दोन दिवसानंतर परत तेवढे खड्डे होतात. आणि असं एक ठिकाणी नाही आहे, असं चार ठिकाणी आहे. पाठीमागे एक ठिकाणी आहे, वा वाळुंज गावापाशी एक ठिकाणी आहे आणि तंपरवाडीपाशी एक ठिकाणी आहे.
वाळूच्या पुढं तनपुरवाडी
ह्या ही परिस्थिती चार ठिकाणी आहे, एक ठिकाणी नाही. सगळ्यात जास्त ख म्हणजे ख खड्डे इथं झालेले आहेत.
इथं दोन दोन वर्ष होऊन झालं हे क्लिअर केलाय, पण मेन पॉईंट क्लिअर नाही केलेलं.
फक्त एकच आमची मागणी आहे की हे लवकरात लवकर करायला पाहिजे, नाहीतर नाही केलं तर इथं आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे, आजच्याही पेक्षा मोठं आंदोलन होणार आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण झाले ही तर इच्छाच आहे म्हणजे व्हावं म्हणून, पण हे काम सुद्धा एकदम क्लिअर नाही आहे. जे हे जे काम झालेलं आहे ना, तर ह्या कामात पूर्ण जागजागी खड्डे झालेले आहेत. रस्ता एकदम पूर्ण क्लिअर नाही आहे. असं नवीन जो रस्ता झाला आहे ना त्याच्यातही खड्डे पडलेत. काल आता पाऊस झाल्यानंतर लगेच लक्षात आलं की कुठं कुठं खड्डे आहेत, पाणी त्याच्यावरती असं पूर्ण गेलं नाही, त्या जागी ते पूर्ण खड्डे पडणार पण आहेत, असे पण पाणी साचलेली जागा पण होती कालच्या पावसानंतर. आणि हे जे काम इथं चाललंय ना, तर ह्या कामामध्ये त्यांनी फार उशीर लावला. म्हणजे आता हे दोन तीन चार चार महिने झाले जवळजवळ इथं कोणीच येईना जाईना. आता इथलं परिस्थितीवर कोणाचं लक्षच नाही अजिबात.
नायब तहसीलदार पंकज नेवसे यांनी तात्काळ जेसीबी यंत्राच्या सहाय्यानं खड्डे बुजवले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी पंचायत समितीचे उपसभापती विष्णुपंत अकोलकर, पंचायत समिती सदस्य सुनील ओव्हळ, गोकुळ दौंड यांनी आंदोलनादरम्यान चर्चेमध्ये सहभाग घेतला. सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत राक्षे, पोलीस कॉन्स्टेबल संभाजी शेंडे, सचिन नवगिरे, रेवन्नाथ रांजणे, धर्मराज दहिफळे, मुकुंद पोटफोडे, अमोल कर्डिले, महिला पोलीस कर्मचारी आयुषा शेख आदींनी वाहतूक सुरळीत केली.
इथंच माझी श- रस्त्याजवळ वस्ती आहे आणि इथं काही असं प्रॉब्लेम असा झाला की क- डांबरी संपत्तीने इथं कच्चा रस्ता लागतो. इथं कच्चा रस्ता काही ट्रॅक्टरनी, ऊसाच्या ट्रॅक्टरनी त्यांनी ते रस्ता उखडला गेलेला आहे, खड्डे पडलेले आहेत. आणि इथं कंटिन्यू वीस ते पंचवीस रोजची वाहनाचं इथं अं, नुकसान होऊन पडत आहेत लोक, ॲक्सिडेंट होते, दोन चार ट्रॅक्टर पलटी झालेत.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.